असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती सुंतवडे ओढणे हे जे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्या त्यांना हे बोलणं शोभत नाही आहे हे आमच्या दृष्टीने मला सांगायचं चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे ते जे काय काय बोलले वकील त्यांचे बोलले त्याच्यावरती मला असं भाष्य करायचंय की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी

तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचार नाही त्याची कल्पना नाही आणि त्याच्या कल्पनाही नाही कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झाले नाही हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माझ्या चारित्र्यावरती संशयही घेतलेला आहे दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून देतो जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तुम्ही आत्ता दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे मागणी नुसार नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितलं माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना वाकडच्या क्रोमोमध्ये ते आले वाकडच्या क्रोमोमध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पाकडून घेऊन देईल मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्डही आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी का आणि ते सिद्ध होईल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे त्या मोबाईलची ही रिसेप्ट क्रोमा शोरूमचे रिसेप्ट तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे ई एम आय मी आजही हप्ते भरतो त्याचे ई एम आय भरतोय ते बँकेच्या स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट

पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही एम जी हॅक्टर गाडी बुक केलेली आहे फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जे हॅक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले तर ही त्याची जशी एम जी हॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईल नाही तर तिथं पेटून देईल मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे फॉर्च्युनरच गाडी पाहिजे मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लागणार दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे पाच गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटीचं काय नाही निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोड गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय ती गाडी गुचडे नावाच्या इसमाची मारून या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झुम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राघो कुचडे या नावाने आहे त्या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा सी तीन हजार या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडं कुठलीही गाडी नाही आहे एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकी आधीच माझ्या लग्न मुलीची लग्न दोन ठिकाणी मोडली याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडं ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक महिन्यात जावायला चांदीचं ताट जा पाहिजे सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात पण तांब्याचं तामन देत माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी पूर्ण केली त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या त्यामुळं आधी याला कारणीभूत आहेत आणि आपल्या आपल्यासमोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल बर आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय जर त्यांची सून मयत आहे हे मयत हे म्हणतात तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा ज्यावेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश तर याच्यात आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या काटात सामील होता निलेश चव्हाण सुद्धा या काटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होतं याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या काटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं माझ्या मुलीचे मैत झाल्यानंतर अंत्यविधी चालू झाला दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम भैरट मोहन कसपटे त्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा अगवले ना सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण ह्याच्यात शोधून पहा तोही तो तो नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करा त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही ग आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्याच राजा राजे राजेंद्र राज, आगवणे सख्ख्या सख्या मोठ्या जय प्रकाश आगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा की बाळाला खूप वेणसाळ होती ती रडतय तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला आगवण्यांच्या घरी गेले आगवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवण्याच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश साव्हाच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे बाळाला आमच्याकडे त्यावेळेस निलेश साव्हानी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की बाळाला मुलाला सांभाळायला दिलो त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलो म्हणून माझा ठाम मा आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो हे बाळ गेलं कसं त्याच्याकडे ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून दिलं अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांशी डोंगरा साहेबांशी बोललो होतो त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या त्यानंतर आम्ही बावता झालं रिचर तर सीएनसी नोंदवलेली व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यवसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते असं काही आहे का हो ते मी मागच्या वेळेला आहे दोन चार पूर्वी आमच्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते आमच्याकडे नाही तर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले तो आता याचा भाग आहे सगळा कोर्टाचा भाग आहे कोर्टाचा भाग आहे कोर्ट विचार त्याचे निष्पन्न होईल असे आदेश होते की एखाद्या पतीनं आता बघा आपलं प्रसार माध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तुम्ही समजून घ्या घ्यावं की जर चार फट्टे मारून चार थापडा मारून जर या कायद्याचं मैत होत असेल हे तुम्ही ठरवाव समाजाने ठरवाव सहा दिवस त्याला मारहाण होत होती त्याला जर याच ते म्हणत असेल की चार थापडी तो तु तो तो रहूं। रहूं तर तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवाडा करावा कोर्ट तर करेलच तुम्ही प्रसारमाध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा या संपूर्ण पोलीस अधिकारी सुपेकर यांचं नाव सातत्याने तर असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव त्यांचं नाव दबाव टाकलंय यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक घागवने माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले अ ते नेहमीच सांगायचं ना लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलं नाही त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये मा सुद्धा मामा म्हणून सुफेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली

दुसरा होऊ शकतो हो त्यामुळे मला त्याची जास्त न्यायप्रश्न जास्त बोलतो एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मार आपल्या माहितीने रिपोर्टच येत असे पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आला एकदा आली होती दहा तारखेला त्यावेळेस ती तशी आई पशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये मला छळ होतोय पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावर सात वाजता तिला फोन आला तिला जावं लागलं जावं लागलं ते जे काय आता ती टेंडन्सी होती की नाही होती आता ते काही आरोप करतील काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही शोधने आहात तुम्हाला पण मुली बाळी बाळ्या मुलं बाळा असतील एखाद्याच्या असं आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेलं नंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंत